लाव ना दादा, इथं उभं राह. आता फिटून राह.
हो सर.
दोन दिवसापूर्वी लिंगदेव गावातील शेतकरी बांधव वाळीबा होलगीर यांच्यावरती आपल्या तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत डॉक्टर किरण लहामटे यांनी हात उचलण्याचा जो प्रकार झाला, त्या प्रकाराबद्दल लिंगदेव गावातील ग्रामस्थ आक्रमक झालेले. लिंगदेव गावातील ग्रामस्थांच्या ज्या भावना आहेत त्या अतिशय तीव्र आहे की एखाद्या लोकप्रतिनिधीने एखाद्या शेतकरी बांधवावरती अशा पद्धतीने हात उचलणे किंवा जी भाषा वापरणे ती अतिशय म्हणजे योग्य नाहीये. त्यामुळं लोक या ठिकाणी गावातील ग्रामस्थांनी निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. ग्रामस्थांच्या भावना काय आहेत ती आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
परवा दिवशी पंधरा तारखेला एका वाचनालयाच्या उद्घाटनाप्रसंगी, भूमिपूजन प्रसंगी तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आले होते आणि त्यांचे काही कार्यकर्ते एक दहा पाच जण त्या कार्यालयाचं भूमिपूजनासंदर्भात भूमिपूजन करत असताना त्यांच्या गावातील एक गरीब शेतकरी ज्याला काही प्रश्न आमदार साहेबांना विचारायचा होता लाईट संदर्भात, रात्रीची लाईट असते, वाघाची भीती, ह्या आशेपोटी तो शेतकरी साहेबांना म्हणे, साहेब मला थोडंसं बोलू द्या. साहेबांनी कोणत्याही विचारपूस न करता त्याच्या मुस्काटात मारलं. ह्या घटनेच्या निषेधार्थ आज सर्व ग्रामस्थ आम्ही सर्व लोक जमलो आणि ह्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला.
मुळात या ठिकाणी विषय असा होता की सध्या बिबट्याच्या दहशतीचं वातावरण आहे राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये. आपण पाहतो अनेक ठिकाणी या ठिकाणी अनेक जीव गेलेले बिबट्यामुळं, अनेक मुलांचे जीव गेले, शेतकऱ्यांचे जीव गेले. तो प्रश्न शेतकरी त्या ठिकाणी विचारत होते, परंतु आमदारांना त्या गोष्टीचा राग आला आणि त्यांनी हे कृत्य केलेलं आहे. त्या गोष्टीचा लिंगदेव ग्रामस्थांनी तीव्र निषेध केलेला आहे. अशा प्रतिनिधीने कोणताही लोकप्रतिनिधी असो, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, हे योग्य नाहीये. यापुढे अशा पद्धतीने कोणत्याही लोकप्रतिनिधीची भाषा चालणार नाही, कारण या ठिकाणी कायद्याचं राज्य आहे, लोकशाहीचं राज्य आहे, लोकशाही सार्वभौम आहे. या ठिकाणी लोकांनी जर ठरवलं तर सर्व काही होऊ शकतं, मग ते मतदानातून होऊ शकतं किंवा लोकशाही प्रति प्रति या ठिकाणी अशा पद्धतीने उत्तर सुद्धा दिलं जाऊ शकतं. त्यामुळे यापुढे अशा कोणत्याही पद्धतीने कोणताही लोकप्रतिनिधी असो, स्थानिक स्वराज्य संस्थांचा असो किंवा आमदार असो, खासदार असो, यांनी असं वक्तव्य किंवा कृती करू नये असं या घटनेतून या ठिकाणी ग्रामस्थांनी या ठिकाणी दाखवून दिलेले आहे. यापुढे कोणत्याही प्रकारे अशा पद्धतीने लोकप्रतिनिधी वक्तव्य किंवा कृत्य करू नये अशा पद्धतीचा जाहीर निषेध लिंगदेव ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेला आहे.
परवाच्या दिवशी इथं ज्ञानमाता वाचनालय म्हणजे ही ज्ञानमाता आहे, त्यातून आपण ज्ञान घेतो असतो आणि त्या ज्ञानमातेचं उद्घाटन तिथं तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी केलं. आणि ते उद्घाटनाची तीव्रता जेव्हा प्रमाणामध्ये जेवढी नव्हती तेवढी तीव्रता लोकप्रतिनिधींनी एक स्थानिक ग्रामस्थ खऱ्या अर्थाने ज्यांच्या जागेमध्ये ते वाचनालय ज्ञानमाता उभी राहणार आहे त्याच माणसावरती त्या माणसाच्या दोन कानाखाली मारून त्यांनी त्या ठिकाणी असं दाखवून दिलं का त्याच्यातून काय ज्ञान घ्यायचं जनतेने, तर ह्या पुढच्या युवा पिढीने काय ज्ञान घ्यायचं. खऱ्या अर्थाने हा प्रश्न या ठिकाणी ग्रामस्थांना उपस्थित झालेला आहे. आमचे एकदम सर्वसामान्य कानडी समाजामधील वाळीबा होलगीर म्हणून जे ग्रामस्थ आहे, शेतकरी कुटुंबामधील आहे, एकदम गरीब माणूस आहे, त्या भोळ्या भाबड्या माणसाची एकच भावना होती का साहेब इथून थंडीचे दिवस आहे, लाईट रात्रीची राहती, शेतकऱ्यांना शेतामध्ये पाणी भरायला जाता येत नाही, बिबट्यांचा सगळीकडे प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढलेला आहे आणि प्रत्येक भागात पाहत आहोत बिबट्यांनी किती प्रमाणात हल्ले केलेले, दारामधून मुलांना उचलून नेतोय, शेतामध्ये पाणी भरताना महिला भगिनी खुरपताना बिबटे हल्ले करत आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला दिवसा लाईट द्यावी एवढी एक भोळी भाबडी भावना त्या आपल्या ग्रामस्थाची होती आणि ती भावना समोर मांडण्यासाठी ते तिथं उभे राहिले. आमदार साहेबांनी मागचा पुढचा विचार न करता दोन खानाखाली त्या माणसाच्या मारल्या. त्यांची जर तब्येत पाहिली, आता एक दहा मिनिटापूर्वी बोलता बोलता त्या माणसाला चक्कर आली, घामाघूम झाली, त्याला घाईघाई दवाखान्यामध्ये नेलं. एवढे गरीब कुटुंब आहे, म्हणजे प्रतिकार प्रतिशब्द सुद्धा करू शकत नाही असा गरीब माणूस आहे. आणि त्या माणसावरती काल जो दोन थापड म्हणून आमदार साहेबांनी या ठिकाणी त्यांचा पराक्रम दाखवला, याचा आज समस्त लिंगदेव ग्रामस्थ व पंचक्रोशीतील सर्व लोक जनतेच्या वतीने निषेध केलेला आहे. आमदार साहेबांनी लक्षात घेतलं पाहिजे, या मागच्या काळामध्ये चार पाच लोकांवरती त्यांनी अशा प्रकारे हात उगारलेला आहे. आजही लिंगदेव या ठिकाणी अशी घटना घडलेली आहे. मग तुम्ही जनतेचे सेवक आहेत का असा प्रश्न आम्हाला पडलाय. जनतेचे सेवक अशी कदर करत नाही. तुम्ही तुम्हाला स्वतःला कार्यसम्राट एक डिग्री बहाल केली, तुम्ही जनसेवक म्हणता, जनतेचे सेवक म्हणता आणि जनतेवरती तुम्ही हल्ले करता, जनतेवरती तुम्ही हात टाकता, हे कधीही खपून घेणार नाही जनता. जनतेला जेवढं उचलता येतं, जो बलून फुगा पाहतो आपण हवेमध्ये खूप वर जातो पण त्याचा फ्लॅट झाल्यानंतर त्याला खाली यायला टाइम लागत नाही. असा बलून फुगा तुमचा पुढच्या काळात झाल्याशिवाय राहणार नाही, कारण जनता जनार्दन असते. ह्या जनतेला जर तुम्ही योग्य प्रकारे न्याय दिला, ह्या जनतेला जर त्याच्या आरोग्याच्या त्याच्या जीवाची तुम्ही काळजी केली तरच ही जनता तुम्हाला स्वीकारेल, नाही तर या पुढच्या काळामध्ये शंभर टक्के ही जनता तुम्हाला नाकारणार आहे. आज लिंगदेव गाव जर पाहिलं तर जवळजवळ ह्या गावामधील दीडशे ते पावणे दोनशे युवक हे देशसेवेमध्ये चांगले चांगले नोकरी हुद्द्यावरती नोकऱ्या करतायत. हे जे वाळीबा होलगीर आहे यांच्यावरती हल्ला केला, यांचे दोन मुली आज देशसेवेमध्ये पोलीसमध्ये, म्हणजे तिकडे त्यांनी देश सेवा करायची आणि त्यांच्या आईबापांवरती लोकप्रतिनिधींनी हल्ले करायचे, हे योग्य नाहीये. हे कुठंतरी काळीमा फासण्यासारखं आहे. आमदार साहेबांनी इथून पुढे लक्षात घेतलं पाहिजे. जर तुम्हाला या लिंगदेव गावामध्ये येऊन हे जे वाळीबा होलगीर आहेत यांची तुम्ही माफी मागितली पाहिजे, ग्रामस्थांची माफी मागितली पाहिजे, तरच हे प्रकरण कुठेतरी मिटल. नाही या पुढच्या काळामध्ये पंचक्रोशीतील सर्व लोकांनी, नागरिकांनी निश्चय केलाय की मुळापट्ट्यामध्ये लोकप्रतिनिधींना ते फिरू देणार नाहीये. तुम्ही लक्षात घ्या, जिल्हा परिषद पंचायत समिती पुढे तोंडावरती आलेले आहे आणि त्या तोंडावरती आलेला असतानाच तुम्ही लोकांवरती हल्ले करू राहिलेत. शेतामध्ये गेले तर बिबट्यांचे हल्ले, गावामध्ये आले तर लोकप्रतिनिधीचे हल्ले. लोकांनी जगायचं कसं, कुठल्या मार्गाने जगायचं? म्हणून या ठिकाणी आज ही निषेध सभा झालेली आहे. या पुढच्या काळामध्ये असे प्रकार होत राहिले तर या समाजाच्या वतीने मग समाज बांधवांनी सांगितलंय, प्रत्येक गावात जाऊन, प्रत्येक खेड्यापाड्यावरती, वस्तीवरती जाऊन आम्ही आमच्या समाजामध्ये जनजागृती करू का ह्या माणसाला पुढे घ्यायचं की न घ्यायचं. तेव्हा योग्य वेळी ही तुम्ही तुमची भूमिका मांडली पाहिजे आणि इथे येऊन यांच्यावाला माफीनामा केला पाहिजे, हेच या निमित्ताने सांगतो.
आज या लिंगदेव गावामध्ये परवा जी घडलेली घटना आहे या लिंगदेवकरांकरता अत्यंत वेदनादायक घटना आहे. ज्या माणसाला दोन पायावर व्यवस्थित उभा राहता येत नाही, थोड्या वेळापूर्वी जी निषेध सभा झाली त्या सभेमध्ये त्यांना चक्कर आली आणि अक्षरशः दवाखान्यात न्यायची वेळ आली. आणि आज आपल्या संविधानातून आपण लोकशाही पद्धतीने जे निवडून दिलेले आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब, आपण हे जे कृत्य केलं हे कुठल्याही जनतेला अशोभनीय नाही. आपण या तालुक्याचे प्रथम नागरिक आहात. आमची तुमच्याकडे पाहण्याची दृष्टिकोन वेगळा आहे. आपण आमच्या आदर्शात आणि या आदर्शाच्या हा जो घात होत असेल तर आम्ही कुठेतरी चूक केली. मागील पंचवार्षिकला दूध डेअरी दूध धारकांनी तुम्हाला निधी दिला, प्रत्येक गावोगाव झोळी केली, लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, हीच जनतेची चूक झाली. आणि आज याच गरीब शेतकऱ्यावर जर तुम्ही हल्ला करत असाल, त्यांनी प्रश्न केला, साहेब आम्हाला रात्रीची लाईट आहे, बिबट्याची दहशत आहे. अहो तुमची बिबट्यापेक्षा खतरनाक बिबट्या तुम्ही वाटायला लागले आम्हाला आज. काय तो रानातला बिबट्या परवडला पण माणसातला बिबट्या परवडत नाही. तुम्ही दोन तोंडात मारता, वरून हजार रुपये देतो शांत राहा. अहो दोन थापडीचे पाचशे रुपये थापड ही किंमत. या असे जर पैसे देऊन थापडी मिळत असेल तर तुम्हाला पण लोकांनी हेच विचारावं का, आम्ही तुम्हाला डबल पैसे देतो, आम्हाला थापड मारू द्या, हे योग्य नाही. तुमचे कार्यकर्ते गावात दहशत करतात. आज वाल्मिकांना कराड सारखे लिंगदेवमध्ये दमबाजी करताय का, आमची कोण उखडणारे, आमदारांची कोण उखडणारे?
ही पद्धत जर असेल, आज त्यांना लिंगदेवमध्ये राहायचं आहे, लिंगदेवमध्ये त्यांचा जन्म झाला आणि शेवट पण लिंगदेवमध्ये व्हायचं आहे. जर असं जर वागणं असेल, गावामध्ये दुफळी होत असेल, आम्ही विकासाकरता सगळे एकत्र आलो, गावात विकास व्हावा, पण तुमचे कार्यकर्ते असे जर आमच्याबरोबर वागत असेल आणि तुम्ही जर आमच्या गरीब शेतकऱ्यावर हल्ला करत असेल तर या गोष्टीचा जरूर लिंगदेव गावाने निषेध केला आहे. आणि कानडी समाज या गरीब समाजा पाठीमागं आमचा मराठा समाज सदैव तत्परतेने पाठीमागं उभा राहील ही मी ग्वाही देतो. आणि आमदार साहेब, इथून पुढे आपण हे कृत्य करू नये आणि आमच्या गावात येऊन त्या गरीब शेतकऱ्याची माफी मागावी एवढीच आमची अपेक्षा आहे. थांबतो.
परवा दिवशी आमच्या गावामध्ये वाचनालयाचं भूमिपूजन होतं आणि त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. सगळा कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडला होता आणि सगळे आमदार जायला निघाले तेवढ्यात खालीचा थांबा थांबा म्हटला, थांबा म्हटला आणि लगेच तेवढ्यात आमदार त्याच्या थोबाडात मारलं. म्हणून मी त्याला विचारलं, काय तू का तुला आमदारांनी का मारलं? आम्हाला मला फक्त एवढंच सांगायचं होतं की बाबा आमच्या कांद्याच्या लागवडी चालू आहे, लाईट वेळेत सुटत नाही, लाईटीवाल्याला काहीतरी सांगा, रात्रीची वेळ आहे, बिबट्या भीती वाटते. हे मला काहीतरी सांगायचं, मला सांगायच्या आधीच आमदारांनी मारलं. आणि म्हणून त्याला जे दुःख झालं, त्याला आमच्या समाजाला दुःख झालं, गावाला दुःख झालं आणि म्हणून आज या गावाने आणि समाजाने आज या ठिकाणी निषेध म्हणून सभा आयोजित केली. त्याच्या गावाला समाजाला जर एवढं दुःख झालं, त्याच्या आईला पत्नीला किती दुःख झालं असेल. त्या बा त्या मी मावल्या म्हणतो का आम्ही जातो, आम्ही आमदाराला विचारतो की आमच्या माणसाला तू का मारलं, आमच्या माणसाची काय जर चूक असेल तर आम्ही आमच्या माणसाला शासन करतो, आणि जर आमच्या माणसाची काय चूक नसेल तर आम्ही आमदारच्या थोबाडात मारल्याशिवाय राहणार नाही. परंतु आम्ही त्यांना गप केलं, तुम्ही गावापर्यंत येऊ नका, गावात माणसं आहेत, आम्ही आहेत, आम्ही बघतो, आमच्या पर्यंत काय करायचं करतो. त्या आमदारांनी यावं, त्यांचं सांत्वन करावं आणि त्यांना जाहीर गावामध्ये जे गावासमोर त्यांची माफी मागावं आणि हा प्रकरण कुठे मिटावं. नाहीतर आम्ही आमचा समाज, कानडी समाज ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गावात आमचा कानडी समाज आहे त्या त्या ठिकाणी आम्ही जाऊन प्रत्येक कानडी समाज जागृत करू आणि या आमदाराच्या विरोधात त्यांना उभं करू. त्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आम्ही यांना आमच्यावरती आमच्या समाजावरती जो हल्ला केलाय, आमच्या समाजाचा जो अपमान केलाय, त्या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय आम्ही कधी राहणार नाही. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आमच्या गावाने आम्हाला परिपूर्ण पाठिंबा दिला. आज बरेचसे बहुसंख्येने लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. आमच्या कानडी समाजाचे बबनराव सदगीर या ठिकाणी येऊन गेले, शंकरराव चोखंडे या ठिकाणी आले, त्यांचे आम्ही अभि जाहीर अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आमचे लहानू सदगीर, भगवान करवर हेही आमच्या समाजासाठी एवढ्या थंडी घाटात समाजाच्या माणसावर कुठल्या प्रकारे एक अन्याय होतो, धावत परत या ठिकाणी आले, त्याबद्दल आमच्या लिंगदेव गावच्या वतीने आणि लिंगदेव गावच्या कानडी समाजाच्या वतीने मी त्यांचे हार्दिक अभिनंदन अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि आम्ही आमचा आमच्या माणसाचा झालेला अवमान, झालेला अन्याय, या अन्यायाला या अन्यायाबद्दल आम्ही याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही आणि झालेल्या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आपण पाहिलंय की लिंगदेव गावामध्ये जी घटना घडली त्या घटना नेमकी का घडली ते ग्रामस्थांनी असेल, समाज बांधवांनी असेल सांगितलेलं आहे. खरं तर ही जी घटना आहे, जसं या ठिकाणी आता जे ग्रामस्थ बोलले आपले की शेतातला बिबट्या परवडला पण हा मानवातला बिबट्या परवडला नाही, अशी या ठिकाणी परिस्थिती आहे किंवा असे शब्द आहे जे काय येत आहेत याचा लोकप्रतिनिधींना विचार करण्याची आणि अभ्यास करण्याची गरज आहे. मुळातच कानडे समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध झालेलाच आहे. आमदार यांनी, लोकप्रतिनिधी यांनी गावामध्ये येऊन त्या शेतकरी बांधवाची जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत कानडे समाज या ठिकाणी शांत बसणार नाही आणि लिंगदेव गावही शांत बसणार नाही. लोकप्रतिनिधी या ठिकाणी येऊन त्या शेतकऱ्याची माफी मागावी आणि गावकऱ्यांची माफी मागावी अशी या ठिकाणी गावकऱ्यांची, ग्रामस्थांची माफक अपेक्षा आहे. ती लोकप्रतिनिधी या ठिकाणी येतील आणि माफी मागतील तोपर्यंत हे प्रकरण शांत होणार नाही असे या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं म्हणणं आहे. तर या ठिकाणी लोकप्रतिनिधी यांनी यावं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी यावं. मुळातच कालपासून हा जो प्रकार सुरू झाला, आमच्यासारख्या काही कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस सोशल मीडियावरती ज्यावेळेस निषेध व्यक्त केला, त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांचे बगलबाच्यांचे फोन सुरू झाले, प्रकरण मिटून घ्या, प्रकरण शांत करा. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. जर एखादा शेतकरी बांधव या ठिकाणी जर तुम्हाला प्रश्न विचारत आहे तो नागरिक म्हणून तुम्हाला विचारतोय, त्यामुळे तो काही तुमचा दुश्मन नाहीये. त्यामुळे त्याच्या प्रश्नाला उत्तर देणं लोकप्रतिनिधी म्हणून तुमची जबाबदारी आहे, कारण तुम्ही विधानसभेचं या ठिकाणी नेतृत्व करताय. त्यामुळं यापुढे म्हणजे तो कानडी समाजातला असो, मराठा समाजातला असो किंवा अन्य कोणत्याही समाजातला असो, एखादा सर्वसामान्य जर शेतकरी असेल, नागरिक असेल, जर प्रश्न विचारत असेल तर लोकप्रतिनिधी त्याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. जर लोकप्रतिनिधी म्हणून उत्तर देता येत नसेल तर लोकप्रतिनिधी पदाचा राजीनामा दिला पाहिजे. या ठिकाणी माध्यम म्हणून आमची भूमिका आहे. आम्ही सुद्धा याच पद्धतीनं, कारण आम्ही सुद्धा अनेक लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहे. युवा ध्येयच्या वतीनं या लोकप्रतिनिधी खूप चांगल्या बातम्या केल्या. राजा हरिश्चंद्राच्या नगरीतला सच्चा माणूस, पण सच्चा माणूस असा वागत नाहीये. या सच्चा माणसानं जर सच्चा माणूस असेल तर या गावात यावं आणि जाहीर माफी मागावी अशी आम्ही युवा ध्येयच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी जाहीर आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.